पण एकीकडे शिवाजी महाराजांचा पुतळा हा उद्ध्वस्त होतोय. सरकारचं तीन हजार सहाशे कोटीचं हे मोठा अ, झोल आहे, मोठा स्कॅम आहे. मुख्यमंत्री म्हणतात की हव्यानी पुतळा पडला. जो स्टॅच्यू मोदींनी स्वतः उद्घाटन त्याचं केलं, म्हणजे वरून फक्त शो आणि आतमधून पोकळ असणार हे सरकार आहे. इच्छा देते, पण आज या गोष्टीचं वाईट वाटतं की आज आपण गोकुळाष्टमी साजरी करतोय, पण एकीकडे शिवाजी महाराजांचा पुतळा हा उद्ध्वस्त होतोय. सरकारचं तीन हजार सहाशे कोटीचं हे मोठा अ, झोल आहे, मोठा स्कॅम आहे. मुख्यमंत्री म्हणतात की हव्यानी पुतळा पडला. जो पुतळा, जो स्टॅच्यू मोदींनी स्वतः उद्घाटन त्याचं केलं, आज त्याची ही अवस्था झाली आहे. म्हणजे वरून फक्त शो आणि आतमधून पोकळ असणार हे सरकार आहे. लोकांची दिशाभूल करतायत आणि या शिवाजी महाराजांचा एवढा मोठा अपमान हा महाराष्ट्र सहन करणार नाही.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.